श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला 25 जुलैपासून सुरुवात होणार आहे. पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्रत, वैकल्य, उपवास हे केले जातात आणि याच महिन्यापासून म्हणजे श्रावणापासूनच या सृष्टीचा कारभार हा भगवान श्री हरी विष्णू सांभाळत असतात. आपल्यावरती, आपल्या घरावरती भगवान श्री हरी विष्णूंची कृपा राहावी यासाठी आपण त्यांची अनेक प्रकारे सेवा करत असतो. याच श्रावण महिन्यामध्ये काही विशिष्ट नियम देखील पाळले जातात. यामध्ये महिलांनी या श्रावण महिन्यामध्ये या एका रंगाची बांगडी जी आहे तर ती नक्कीच आपल्या हातामध्ये घालायला पाहिजे. तर ही कोणत्या रंगाची बांगडी आहे? हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्कीच या महिन्यामध्ये महिलांनी आपल्या हातामध्ये परिधान करायला पाहिजे. यामुळे आपल्या घरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती मोठ्या प्रमाणात वाढत असते. हिरवा रंग हा शुभता आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. हिरवा रंग हा सुवासीन महिलांसाठी खूप उत्तम असतो. त्यामुळेच या महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या आवर्जून घालाव्या. बांगडी जी असते तर ती वाळूपासून तयार केलेली जाते आणि त्या वाळूची उत्पत्ती ह्या सृष्टीवरतीच होत असते. त्यामुळे त्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात. त्यामुळे महिलांनी या काळामध्ये एकतरी बांगडी आपल्या हातामध्ये हिरवी ही घालायलाच पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.